नमस्कार मित्रांनो, माहिती अड्डा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेअंतर्गत एक मेगा भरतीची जाहिरात आलेली आहे आणि जवळपास सतराशे त्र्याहत्तर इतकी पदे भरली जाणार आहेत. तर त्याबद्दल माहिती जाणून घेणार तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माहिती अड्डा हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर ती जाहिरात तुमच्यासमोर आहे, तुम्ही बघू शकता. ठाणे महानगरपालिका गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात. ठाणे महानगरपालिका स्थापनेवरील गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदे ही प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा इत्यादी सेवेमधील आहेत. भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण सतराशे त्र्याहत्तर पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस ते दोन नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. प्रस्तुत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी ठाणे महानगरपालिकेच्या thane city dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजण्याच्या आत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत आणि विविध संवर्गातील भरायच्या पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. यात विविध संवर्गाचे जवळपास पासष्ट पदे आहेत मित्रांनो, ज्या पदांच्या या ठिकाणी भरायच्या रिक्त जागा जास्त आहेत, तर आपण या ठिकाणी त्या पदांबद्दल जास्त माहिती घेऊ. तर या ठिकाणी लिपिक तथा टंकलेखक या ठिकाणी तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी दिसणार आहे, वेतन स्तर आणि वेतन श्रेणी या कॉलममध्ये तुम्हाला भरायची पदे दिसणार आहेत. तर लिपिक टंकलेखक त्रेपन्न पदे भरली जाणार आहेत, लिपिक लेखा बत्तीस, कनिष्ठ अभियंता एक नागरी चोवीस, कनिष्ठ अभियंता एक यांत्रिकी ॲटो सोळा, कनिष्ठ अभियंता दोन त्रेसष्ट, चालक यंत्रचालक दोनशे सात, फायरमन तीनशे एक्क्याऐंशी, नर्स मिडवाईफ परिचारिका स्टाफ नर्स याची चारशे सत्तावन्न जागा भरल्या जाणार आहेत. ई सी जी टेक्निशियन एकोणावीस जागा भरल्या जाणार असून औषध निर्माण अधिकारी औषध निर्माण अधिकारी छत्तीस जागा आहेत. मल्टीपर्पज वर्कर बहुउद्देशीय कामगार या ठिकाणी तेहतीस जागा आहेत. प्रसविका एकशे सतरा, ज्युनियर टेक्निशियन साठ जागा आहेत मित्रांनो. शासकीय सहाय्यक पंचवीस, वॉर्ड बॉय सदोतीस, दवाखाना आया अठ्ठेचाळीस. अशा प्रकारे खाली अटेंडंट अठ्ठावीस जागा, तर एकूण सतराशे त्र्याहत्तर इतकी जागा भरल्या जाणार आहेत. एकूण तुम्ही बघू शकता विविध हे पासष्ट पदे आहेत आणि त्याच्या सतराशे त्र्याहत्तर इतक्या जागा या जाहिरातीच्या माध्यमातून भरल्या जाणार आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी आपण पाहिलेलाच आहे, बारा ऑगस्टपासून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. परीक्षेचं जे काही प्रवेशपत्र आहे ते परीक्षेच्या सात दिवस अगोदर भेटणार आहे. तुम्हाला तांत्रिक समस्या उद्भवल्यास हेल्पलाईन देण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी ईमेल I D पण देण्यात आलेला आहे. या ठिकाणी परीक्षा शुल्क मागास प्रवर्ग एक हजार आणि मागास प्रवर्ग व अनाथ यांच्यासाठी नऊशे इतकं असणार आहे. आता ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत तपशील तसेच ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट देण्यात यावी. तसेच संवर्गनिहाय भरायची पदे, पदांचा तपशील, वेतन श्रेणी, वयोमर्यादा वयोमर्यादा शिथिलता, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी व शर्ती, शैक्षणिक अर्हता, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणाबाबत तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन परीक्षा शुल्क, अर्ज भरण्याबाबत मार्गदर्शक सूचना इत्यादी बाबतचा तपशील ठाणे महानगरपालिकेच्या W W W dot thane city dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे. सविस्तर जाहिरातीची लिंक तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देण्यात येईल. तिथं जाऊन तुम्ही ते सविस्तर जाहिरात डाउनलोड करू शकता आणि ऑनलाईन अर्ज पण करू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.